तर गाईस, साईमय सकाळ झालेली आहे आणि स्वागत आहे तुमचं न्यू ब्लॉगमध्ये. तर आता आपण पिंपळगाववरून निघालो आहे आणि आपला एस एम बी टीला नाश्ता आहे, आपण तिथे चालत जाणार आहे. आता वाजल्यात काहीतरी सहा सव्वा सहा झाल्यात आणि निघालो आहे आम्ही. आणि आपल्याबरोबर आता युवराज, ओंकार आणि आपला Sai दिवाण आहे.
नाही देवाना, only one and only one piece.
हां, जाऊया आता आपण चालत चालत आणि आपला पेट्रोल पंपवर स्टॉप घ्यायचा आहे थोडासा.
आता पेट्रोल पंपला स्टॉप घ्यायचे, त्यासाठी आम्ही काल रात्री गोळी खाल्ली कारण की पायात वेळ म्हणून आता एवढे पाय दुखत नाही.
हां
पटापटा पटापटा चाललोय पेट्रोल पंपला फ्रेश व्हायला.
हां तर आता जाऊया आपण, तुम्हाला मी दाखवतोच पुढे काय होईल ते. चला गाईज, आज मॅगी आहे नाश्त्याला. हे बघा, आम्ही मॅगी खातोय.
पुढे कॉलेज पण आहे काय?
हां, इथं कॉलेज आहे एस एम बी टी.
डॉक्टर करायचं असेल तर एक.
हे बघा. तर गाईज, नाश्ता वगैरे करून आम्ही निघालेलो आणि आता आम्ही पोचलोय आमच्या सेकंड हॉल्टवर, म्हणजे जेवणाच्या हॉल्टवर. आता इथून थोडंसंच लांब आहे देवलालीच्या इथं. आणि आता जाऊया, जेवूया आपण. हॉल्टवर पोचून जरा फ्रेश होऊन मग जेवूया आणि मग तुम्हाला मग मी दाखवतो जेवण काय आहे ते. तर चला, भेटतो तुम्हाला नंतर. हे बघा गाईज, वाटाण्याची भाजी आहे ही, काहीतरी वांगा वगैरे त्याची भाजी आहे, डाल भात आहे. हे मी नाही खात वांगा, मी पण नाही खात. इथे पापड आहे, भाकरी आहे आणि काहीतरी माहिती नाही काय आहे, बीटाचं काहीतरी आहे. चला या जेवायला.
हे बघा कसा, तुम्हाला समजला ना? वांगी इथे टाकलेत, काल भेंडी पण टाकले आहेत.
भेंडी टाकली, वांगी टाकली, काय खातो काय करतो समजत नाही.
गाईस रसगुल्ला पण होता, या माणसाने चोरलेला.
नाही काय
बोलतो जिमला जातो आणि चार चार रसगुल्ले घालतो इथं.
ऐ
गुलाबजाम तर फुल दाबतो. गाईस आम्ही चालायला सुरुवात केली आता आणि चालता चालता आम्हाला सोडा दिलाय. आणि दाखव रे ते नाही, टिपटॉपचा गाजरचा हलवा भेटलाय आपल्याला. युवराजने वन साईड सोडा पीस घेतले, बोलतो मिक्सिंग पाहिजे होती, बोलतो जलजिरा पाहिजे, जलजिरा जलजिरा पाहिजे होता,
ए चल काय माझा जिरा असा बोल, का नाव खराब करायला घेतले माझं.
<laughs> जलजिरा पाहिजे होता बोलत होता. अरे याला काय सांगायचं, भेटते तर ते तरी पी ना.
मी काहीच ना बोललो, तुम्ही बोलताय, मी तुम्हाला बोललो.
तो बोलतोय जलजिरा पाहिजेच होता बोलतोय. जाऊ दे आता, नाही आणलं तर सोडून टाक, पिऊन टाक तुझे, असाच पी, नंतर पुढच्या वेळेलीच बघू आपण जलजिरा.
माफ कर त्यांना.
आणि नंतर आम्ही हलवा खाऊ, तुम्हाला दाखवतो हलवा नंतर. चला तर हे बघा गाईस, टिपटॉपचा गाजरचा हलवा आम्ही आता खाणार आहे रस्त्यात चालता चालता पटापट.
जुगाड गाईज.
हम्म. वन साईड आता खाणार आणि मग पटापट पटापट आपल्याला कव्हर करायचं आहे, जायचं आहे आपल्याला. किती आता बहुतेक साडेपाच किलोमीटर बाकी असेल.
सहा पॉईंट थ्री.
हां, सहा पॉईंट थ्री किलोमीटर बाकी. मग पटापट पटापट जाऊया आपण.
हम्म
हे बघा मस्त असा नुसते इथे या रस्त्याला शेती वगैरे आहेत.
बरोबर.
इथे टोमॅटोची आणि कांद्याची शेती आहे. आणि हे बघा सूर्य आता मावळतोय, झाडाच्या मागे दिसत असेल तुम्हाला. आणि फुल गाड्या चालतात आणि एकदम वातावरण थंड आहे. या वर्षी उलटा जरा जास्त थंडी आहे, मागच्या वर्षी थंडी नव्हती, यावेळेस दुपारी पण आम्हाला थंडी वाजत होती. तर चला जाऊया आपण, भेटतो तुम्हाला नंतर.
चला गाईज भेटतो जेवणाच्या स्पॉटवर.
हां चला. तर गाईज आता चालता चालता नवीनच आम्हाला खबर भेटले का युवराजचं लग्न करा ठरलं आहे, म्हणजे ठरवणार आहे युवराज लवकरच.
लवकरात लवकर उतर. नाही गाईज,
आणि युवराजला आहेरमध्ये एक एक जण, मी तर सुई धागा देणार आहे, अंकल काय देणार आहे,
पॅन्ट
अंकल ते तेलाच्या बाटल्याच्या हॅम्पर देणार आहे.
तेलाच्या बाटल्या.
हां, आणि ओमकारचं काय, हां, कारण की युवराजने आत्ताच बोललाय का बोलतो माझी फाटणार आहे, तर मग शिवायसाठी युवराजला पाहिजे हे सगळी गोष्टी.
मी पॅन्ट देणार आहे, पॅन्ट.
आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला आम्ही युवराजच्या.
डायरेक्ट लग्नात भेटू.
हां तुम्ही लक्षात ठेवा फक्त, हे तर देणारच यायला शंभर टक्के.
यायला ना काय तू आहे.
काय पण बडबड ठेव मन कर.
नाही सांगून दिला सकाळी. आता संध्याकाळ झाले, थोड्याच वेळात किती किलोमीटर बाकी आहे आता? तीन किलोमीटर बाकी असेल.
तीन.
तीन किलोमीटर बाकी आहे हॉल्टवर पोचायला. मोस्टली अर्धा तास लागेल पोचायला आम्हाला. अर्धा तासात पोचून मग थोडासा आराम करायचा आणि मग मग आपण
आणि तुम्हाला त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला युवराजनी कशी पॅन्ट फाटली शिवायचं ते आम्ही तुम्हाला नंतर त्याच्यात सांगतो.
<laughs>
म्हणून आम्ही त्याला जाहीर देणार आहोत. त्यामुळे हे इंटरेस्टिंग गोष्ट आहे
अहो का पलतोय, ए थांब ना.
ए अरे नका रे, काय बी नका सांगू त्यांना. ए बंद कर.
आणि याच्या आधी तुम्ही पुढचा आमचा ब्लॉग बघा.
हा
ए अंकलचा नका ऐकू.
ओम साईराम.
चला, ओम साईराम. तुम्हाला भेटतो डायरेक्ट आपल्या हॉल्टवरती.
ओम साईराम.
गाडी मागे राहिला, फक्त स्पीड जास्त झाला. तर गाईस आता जेवायला आपल्याला चपाती आहे.
गाईज माझी चपाती फेवरेट चपाती आली गाईज, माझी फेवरेट.
ओव्हर ऍक्टिंग करते, ओव्हर ऍक्टिंग. चपाती आहे, मटर पनीर आहे, दाल राईस आहे. हे हे काय मुगाच्या डाली चालू आहे का?
काय माहिती कसलं आहे,
असं वाटतं मुगाच्या डाली चालू आहे. गुलाबजाम आहे आणि म्हैसूर आहे.
मैसूर याला दिला नाही, याला येडा बनवला.
ते नाही, मी नाही घेतला, मला आवडत नाही म्हणून.
अरे गप गंडोले तू ना.
आणि
हे मला पण नाही आवडत.
एक गंडोले, एक गंडोले
आणि पापड आहे आणि पाण्याची बॉटल आहे. कुठल्या कंपनीची?
पण जे हे काय जे पण आहे ते मस्त लागतंय.
हा, हे मस्त लागतं. तर आता चला जेवून घेऊया आपण. चला, ओम साईराम. या जेवायला. गाईस तिसरा गुलाबजाम खातोय, हे बघा, हो बघा.
माझ्या ताटातलं पण गुलाबजाम घेतला
अंकलच्या ताटातला उचलला डायरेक्ट गुलाबजाम.
अंकलनी फोर्स केला म्हणून घेतला.
काय नाही फोर्स बीट, अंकल फोर्स केला.
नाही.
अंकल उलटा सापड.
<laughs>
आता बघा तुम्ही, बघा हे बघा पुस्तक आहे.
नाही, आता मी परत येत नाही. एकदा घेतलेली वस्तू परत रिटर्न नाही.
हे बघ साप येरा करून टाकते मला.
काहीच बघा बघा तो बघ कसा आणि बोलतो माझी डाईट आहे.
Shirdi गावाला गाडीवाला गाडी हाकव, गाडी चालली Shirdi गावाला, बिगन बिगन गाडी हाकव, गाडी चालली Shirdi गावाला, गाडीवाला गाडी हाकव, गाडी चालली Shirdi गावाला. नामदेव दादा तुला मी सांगतो, नामदेव दादा तुला मी सांगतो. हे हे ऐका रे, हे अध्यक्षांना सांगतो, अरे अध्यक्षांना बाबा सांगतात, बाबा हे सोळा वर्ष झाली अध्यक्ष साहेब पालखी घेऊन जातोय. ए, ए, ए. सोळा वर्ष झाली अध्यक्ष साहेबांनी मान सन्मानाची अपेक्षा केली नाही, कुठं बॅनर लावला नाही, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या घेऊन दादा प्रत्येक वर्षी सत्तावीस पालखीला भेट देतो, सत्तावीस पालखीला प्रत्येक वर्षी भेट देतो. या वर्षीची अठ्ठावीस पालखी, सगळ्या पालखीत टॉपचा अध्यक्ष पहिल्यांदा बघितला रे दादा. पहिल्या वर्षी पहिल्या वर्षी बारा ते पंचवीस लोकांना घेऊन फोटो घेऊन चालत गेलेला, आज तीनशे घेऊन झालेला, रेकॉर्ड ब्रेक करतोय. अध्यक्ष असून स्वतः जेवण बनवणं, सूचना न देता स्वतः काम करणं, स्वतः मिरच्या कापणं, स्वतः टब भरणं आणि तुमच्या उठण्याच्या आधी पाणी ठेवणं अध्यक्षाची जबाबदारी. गाडी हाकव, गाडी चली Shirdi गावाला, गाडीवाला गाडी हाकव, गाडी चली Shirdi गावाला, गाडीवाला गाडी हाकव, गाडी चली Shirdi गावाला, गाडीवाला गाडी हाकव, गाडी चली Shirdi गावाला. नामदेव दादा तुला मी सांगतो, नामदेव दादा तुला मी सांगतो. नामदेव दादाला काय सांगायचंय माहितीये का? अहो तुझ्या मुलं आम्हाला दातिवलीतून निघायचा योग भेटला. आता मी बाबाला सांगतो, बाबा ए बाबा, अरे Sai बाबा, नामदेवसाठी नवीन फ्लॅट बनव, गाडी चालली Shirdi गावाला, गाडीवाला गाडी हाकव, गाडी चालली Shirdi गावाला, गाडीवाला गाडी हाकव, गाडी चालली Shirdi गावाला, बिगन बिगन गाडी हाकव, गाडी चालली Shirdi गावाला. समीर दादा तुला मी लय जणांना हॉटेलला पार्ट्या दिल्या असतील, पण एक दिवस भंडारा या Sai भक्तांसाठी ठेव. एक दिवस भंडारा Sai बाबासाठी ठेव. अरे समीर दादा, एक दिवस भंडारा Sai बाबासाठी ठेव. समीर दादा तुला मी सांगतो, समीर दादा तुला मी बाबांसाठी, बाबांसाठी जेवण बनव. गाडी Shirdi गावाला, गाडीवाला गाडी हाकव. अरे कैलास आलाय, कैलास, कैलास कुठे? कैलास या वर्षी पाणी दिलास, या वर्षी पाणी दिलास, देव तुझ्या घरात काहीच कमी नाही ठेवणार. पुढच्या वर्षी पोरांना थंडा पण दे, पुढच्या वर्षी पोरांना थंडा दे. अरे बाबांसाठी थंडा पाठव. हे गाडी चालली Shirdi गावाला, गाडीवाला गाडी हाकव, गाडी चालली Shirdi गावाला, गाडीवाला गाडी हाकव, गाडी चालली Shirdi. विशाल जाम ठिकाणी बघितले, चांगला इव्हेंट करतो. अरे विशाल दादा तुला मी सांगतो, विशाल दादा तुला मी सांगतो, विशाल दादा तुला मी सांगतो. भाई शब्द दे. मागच्या वर्षी कार्यक्रम केला, पुढच्या वर्षी पण करतील, ह्या वर्षी पण केला, पण पुढच्या वर्षी ऑर्केस्ट्रा पाहिजे. विशाल दादांकडे एक दिवस ऑर्केस्ट्राची व्यवस्था झाली पाहिजे, अशी तयारी करा. बाबा तुला आशीर्वाद देतील. विशाल दादा तुला मी सांगतो, विशाल दादा तुला मी सांगतो, अरे बाबांसाठी ऑर्केस्ट्रा ठेव. हे गाडी चालली Shirdi गावाला, गाडीवाला गाडी हाकव, गाडी चालली Shirdi गावाला, गाडी हाकव.
आपल्या सर्वांचं फेवरेट सॉन्ग सोळाव्या वर्षी पुन्हा एकदा घेऊन येत आहेत आपले अध्यक्ष अरबंदा.
हर बंदा गुरु बंदा गुरु बसवालिंगय्या ता बंदा. हर बंदा गुरु बंदा गुरु बसवालिंगय्या ता बंदा. बसवालिंगय्या हाथ धनुष गले में पुष्पमाला, हम दास है उनके वो सब स्वामी अनजान हम वो अंतर्यामी।
शीश झुकाओ राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारे।
राम की लीला है न्यारी, एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारे। राम निकले सवारे, राम की लीला है न्यारी, निकले सवारे, राम की लीला है न्यारी, निकले सवारे, राम की लीला है न्यारी। धीरे चलो रथ वाले, मोहे खबर क्या ओ भोले भाले। धीरे चलो रथ ओ रथ वाले, मोहे खबर क्या ओ भोले भाले।
खबर क्या वो भोले भाले, क्या वो भोले भाले।
मंगल करेगा गोवाल देगा कितना बनेगा, बोलो जय विष्णु के अवतारे।
पहिले तू माणूस बन, पहिले तू माणूस बन, पहिले तू माणूस बन, पुन्हा हे मिळणार नाही जीवन, पुन्हा हे मिळणार नाही जीवन. माणसा पहिले तू माणूस बन, माणसा पहिले तू माणूस बन, माणसा पहिले तू माणूस बन. मला तू मोठा माणूस बनला, मला तू मोठा माणूस बनला. ज्ञानी पंडित विद्वान बनला, ज्ञानी पंडित विद्वान बनला. काय कामाचे जर का नाही, काय कामाचे जर
नाही तुझ्यात माणूस पण, अरे माणसा पहिले तू माणूस बन.